सुनील सारखा अभ्यासात आणि खेळात हुशार असणारा विद्यार्थी हे आपल्या कॉलेजचं भूषण आहे. राजे साहेब, please.
Namaste.
Congratulations.
Thank you sir.
माझ्यातर्फे पण अभिनंदन.
Thank you.
Student, या वर्षाचं सर्वोत्कृष्ट स्पोर्ट्समनची ट्रॉफी मिळवणाऱ्या विद्यार्थ्याचं नाव
Sunil Thakur.
You are right.
Congratulations again.
Thank you sir.
Raje साहेब, मी आपला फार आभारी आहे.
शाबास पोरा, आज तू आम्हाला आमच्या तरुणपणाची आठवण करून दिलीस. हाच उत्साह, हाच जोश, प्रत्येक ट्रॉफी मिळवायची हीच जिद्द.
डॅडी, सुनीलला कधीतरी आपल्याकडे बोलवा ना.
कधीतरी कशाला, आजच येऊ दे की. Sunil, my son, you are invited for dinner tonight.
आज आलो असतो पण
पण बिन काही नाही, आज तुम्हाला आमच्या घरी यावंच लागेल.
आज नाही जमणार, मी परत केव्हा तरी नक्कीच येईन.
Promise?
Promise.
Bye bye bye.
अरे तू तर एकदम भंकस निघालास यार. एवढ्या मोठ्या राजकुमाराने तुला बोलवलं आणि तू गेला नाहीस.
अरे तिनं आपल्याला विष प्यायला जरी बोलवलं असतं ना तरी आपण गेलो असतो.
पण सुनील दुसऱ्या कोणाबरोबर जाईल कसा? कारण गुंतता हृदय.
आले महाराज. जा, मी तुझ्याशी बोलतच नाही.
पण मला बोलायचं.
मला का आहे सांगू नकोस.
का ग, काय झालं?
काय झालं? Please to meet you. जा जा आता तिच्याकडे. इथं कशाला आलास?
अगं माझं ऐकून तरी घे.
काय सांगायचंय ते तिला जाऊन सांग. आता हसतोस कशाला? हसू नकोस हा. हसतोस कशाला? मी काय विचारते ते सांग. हातात हात घेण्याची काही गरज होती का?
अच्छा, तर हे कारण आहे.
सुरुवात नेहमी अशीच होते. आज हातात हात मिळवला, उद्या घरी पण जाशील.
अगं हो, विसरलोच मी. तिने आज मला घरी बोलवलंय.
आणि तू हो म्हटलं असशीलच.
आता तिने बोलवलं तर मी नाही कसं म्हणणार? नाही म्हणजे तूच सांग.
तू जाणार आहेस?
हो हो तर म्हण.
तू जाणार आहेस?
हो
बघ.
हो हो हो. ए वेडी कुठली, तुझा एवढा विश्वास नाही माझ्यावर? हात मिळून का मन मिळतात? हम्म? हास हास ना.
नाही, तुला सांगून ठेवते हा, पुन्हा जर तिच्याशी हात मिळवलास तर बघ. हा.
तसा प्रसंग आला तर मी माझे दोन्ही हात माझ्या खिशात घालून ठेवीन. आई आई आई
आलास तू?
आई आई.
किती उशीर केलास? केव्हाची वाट बघत होते मी. ट्रेन लेट होती का?
नाही ग, स्टेशनवर सदोबाची वाट पाहत बसलो होतो. सदोबा बरा आहे ना?
मला काय धाड झाली आहे, आज होळी होती, भांग जरा जास्त झाली,
तुझं तर नेहमीच असं असतं.
अगं आई जाऊ दे, आज होळी आहे, माफ कर त्याला.
बाईसाहेब, त्यासनी माफ करून टाका. हा?
अरे तुला लंगडायला काय झालं?
हम्म. पाय घसरला हो.
पाय घसरला आणि धरणी कंप झाला.
दिल्ली कंपीच्या आला.
अरे हे काय, इथे कुठे ठेवतोस?
याशिवाय दुसरी चांगली जागा कुठे आहे आई? यांना.
आ किती बेस आहेत ही चांदीची भांडी. उद्यापासनं छोट्या सरकारांना ह्याच्यात चहा देईन मी.
अगं हे चांदीची भांडी नाही आहेत,
हा, हे चांदीचे भांडे नाहीत.
मग
हे कप्स आणि शील्ड आहेत.
हा, या कप आणि शिल्ड्स आहेत.
कप आणि शील्ड म्हणजे हो काय?
ते मला बी माहिती नाही का बस.
<laughs> हे पा, हे सर्व तू आणलंस, पण मी तुला सीमाच्या फोटो बद्दल लिहिलं होतं,
हो, sorry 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 आई आई अगं विसरलोच मी.
विसरलास.
हो लक्षात नाही आलं बघ ना.
हीच काळजी घेणार ना आईची?
आई हे बघ, मी तुला कधी निराश करीन का? नाही सांग मला, तू करीन का? <laughs> मी एक काम करतो, जादूच्या जोरानं एक फोटो तयार करतो.
जादूने?
हा, आम्हाला दाखवा दाखवा.
हा आई, डोळे बंद करतो.
हा काय पोरकटपणा,
आई डोळे बंद कर ना.
फाजील. चल केले बंद.
तुम्ही पण करा, चला.
जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, मेरी मां है एक तस्वीर की सवाली, तू दिखा दे अपना जलवा खाली. आता डोळे उघडा आणि गंमत बघा.
आयुष्यमान भव. फार थकली असशील ना? भूक पण लागली असेल. चल.
ह्याच मंत्रान तुला एक मुलगा देतो.
मुलगा मंत्रान नाही तंत्रान होतो.
हा.
हम्म.
काय झालं ग?
काटा.
अरे रक्त आलं की?
आई बघेल ना.
मला मुलीची फार हौस. आता तू आलीस, थोडी तरी फेडून घेते मी ती हौस.
ए आई, टॉवेल दे ना ग.
अजून ह्याच्या लहानपणीच्या सवय गेला नाही, आहे तसं आहे. मैना, ए मैना.
तुम्हीच तिला बाहेर पाठवलं ना?
अरे हो, आले रे बाबा, मी येते.
ए आई ग.
तुम्ही कशाला, मी देते ना नेऊन. हा घे टॉवेल. सोड ना.
ये अगं ये, अगं ये.
आई आई बघेल ना. ए सोड, सोड ना. असं काय करतो? प्लीज
ए, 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 मारू नको, मारू नको, मारू नको, हा मारू नको. नाही, अरे अरे थांब तू.
ठेव ना, मला खाली ठेव.
अरे अरे अगं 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 नको करू, अगं अगं असं का करते? अगं मारू नको, पाणी नको मारू, थांब तू.
अरे माझ्या घरात जन्माला आला असतास तर तुझ्या बाच काय नुकसान झालं असतं. ती म्हैस शिंग रोखून धावून आली नसते अंगावर प्रत्येक वेळेला. चल बैस इथं.
काय हो सरकार, डोसकं दुखतं काय?
हो,
चेपून देऊ काय?
काही गरज नाही. खाली जाऊन आईला सांग की बामची बाटली पाठवून द्यायला. जा.
मी काय समजलो नाही.
अरे कटकट करू नको रे. खाली जाऊन सांग की बामची बाटली पाठवून द्यायला, कळलं?
नाही कळलं, पण मी जाऊन सांगतो की खाली जाऊन सांग बामची बाटली पाठवून द्यायला.
आता जा ना. हा दांडगट माझं डोकं दाबणार.
बाई, धाकल्या मालकाने सांगितलंय बामची शिशी पाठवून द्यायला.
पाठवून द्यायला कळलं नाही.
मी बी नाही समजलो.
सीमा, कपाटातून जरा बामची बाटली घेऊन ये.
चालली हो. <clears throat> इथे माझं डोकं ठणकतंय आणि ही बसली आईच्याकडे. जा जा, इथे कशाला आलीस? जा.
इकडचं डोकं का दुखतंय?
अ,
मग मला नाही का सांगायचं? मी बाम चोळून दिला असता.
कशाला? जा, आईला खेटून बाई जा.
इश्श, रागवायचं काय मेलं ते असं?
खेळल्या तू.
ही बामची बाटली
चाल चाल, एक दोन चाल.
आणि बाम.
तुझ्या कपाळाला
हा, आता माझ्याच डोसक्याला बाम लावायला पाहिजे.
चाल, नेक चाल.
डोसकं यांचं दुखतं, बाम आम्ही लावायचा.
इथे तिला आणायची काय दुर्बुद्धी झाली कोणास ठाऊक. कॉलेजमध्ये माझ्या मागे गोंडा गोळा धिंडत होती. आई जराशी काही चांगली बोलली तर शेफारली, माझी काही किंमतच नाही. आता वर येऊ दे, मग बघतो.
काय बघणार?
तुझं तोंड.
बघ ना.
ओ, अरे, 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 नको. अरे सीमा, ए सीमा, सीम सीमा सीमा.